हो उद्धराया ताराया दुःख दूर साराया, उद्धराया ताराया दुःख दूर साराया, कैवारिया जनाला भला. बाळ जन्मला तो भीम जन्मला, बाळ जन्मला तो भीम जन्मला, जन्मला भीम जन्मला, जन्मला भीम जन्मला. रत्न चौदावे जेव्हा आले जन्माते, धन्य झाली भीमाई रामजी पिता ते. असा दीन सोन्याचा वालियाला दीनांचा, असा दीन सोन्याचा वालियाला दीनांचा, भारतास पुत्र लाभला. बाळ जन्मला तो भीम जन्मला, बाळ जन्मला तो भीम जन्मला, जन्मला भीम जन्मला, हो जन्मला भीम जन्मला.
आत्याबाई, नाव काय ठेवायचं बाळाचं?
तुम्हीच सांगा भीमाबाई. भीम खूपच छान नाव आहे.
भीमराव असे बाळाचे नाव ठेवण्यात आले. भीमराव लहानचा मोठा झाला, शाळेमध्ये दाखल झाला. भीमरावाचा शाळेमध्ये पहिला दिवस. लहानपणापासूनच भीमरावास विषमतेचे चटके सहन करावे लागले. विषम अनेक प्रसंग भीमरावाच्या जीवनात आले. अनेक वाईट प्रसंगांना त्यांना तोंड द्यावे लागले. शाळेमधील अशाच प्रकारचा हा प्रसंग.